आहे माझ्याकडे, मी कथा कीर्तन श्रवण केले म्हणून मी अमर झालोय, आणि ते कथा तो श्रवण केली नाही म्हणून तुला बारोबार जन्म घ्यावा लागतो, बार बार मृत्यूला प्राप्त व्हावं लागतं. तेव्हा पार्वती माता म्हणतायत, तुम्ही जी कथा श्रवण केली मला तीच कथा ऐकायची आहे, मला सुद्धा ती कथा ऐकवा. भोलेनाथ म्हणता, पार्वती अगं ती कथा ऐकण्यासाठी मी तुला सांगेल, परंतु जे जीव आहेत जे जीव आहेत ना, काही जीव असे आहेत की त्यांचा अधिकार नाही कथा श्रवण करण्याचा, मग त्यांना कसं आपण कथा श्रवण करू द्यायची? अगं असे काही जीव आहेत म्हणे, कधी त्यांनी हरिनाम घेतलं नाही, कधी हरिनाम ऐकलं नाही. मग भागवत कथा तर एकदा कथा ऐकली तर तो काय होतो, जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त होत असतो, भवसागरातून पार होत असतो. मग याने कधीच नाम स्मरण केलं नाही, कधी कथा कीर्तन ऐकले नाही, एक कथा ऐकून हे कसे काही दिव्यजीव कसे काय होऊ शकतात, भवसागर कसे काय पार करू शकतात? पार्वती माता म्हणतात, देवा तुम्ही कृपाळू आहात, अनाथ जीवाचे कैवारी आहात, ऐकू द्या ना सगळ्यांना, होऊ द्या ना सगळ्यांचा उद्धार. भोलेनाथ म्हणतात, नाही नाही, अगं इथे ऐकण्याचा अधिकारच नाही कोणाचा. मग काय आहे? भोलेनाथ सांगतात पार्वती मातेला, या कैलासावरती जेवढे जीवजंतू आहेत ना त्यांना काय करावं लागेल आपल्याला, या कैलासावर बाहेर काढावं लागेल. काय करावं लागेल, या कैलासावर बाहेर काढून टाकावं लागेल, तेव्हा आपल्या कथा ऐकायला मिळेल. तुम्ही कथा ऐकताय ना? मग शांत. माझं माझं पूर्ण लक्ष तुमच्याकडेच असणार बरं का सात दिवसापर्यंत, पण चालतंय ना? आणि भोलेनाथ म्हणतात जिथे एवढे जीवजंतू आहे ते जीवजंतू सगळे इथून गेले पाहिजे. आणि भोलेनाथ असा आपल्या कमंडलूचा घननाद असा नाद करतात आणि तो नाद ऐकल्या बरोबर सगळे जीवजंतू जे होते ना ते सगळे बाहेर निघून जातात. एक सुद्धा तिथे पक्षी किंवा प्राणी की जीवजंतू कसलाही राहत नाही, कोणताही राहत नाही, सगळे बाहेर जातात. आणि भोलेनाथांची खात्री होते आता कोणी नाही इथे. भोलेनाथ म्हणतात, पार्वती आता मी कथा सांगणार आहे आणि तो कथा ऐकणार आहे. ठीक आहे, मी कथा सांगतो परंतु तू कथा ऐकायची. कशी ऐकायची? मी सांगत असताना तू काय करायचा, हुंकार द्यायचा. मी म्हटलं गोपाल कृष्ण भगवान की जय, तुम्ही काय म्हणायचं जय, तू काय म्हणायचं जय. म्हणजे काय होईल, <clears throat> मला वाटेल ही ही पार्वती आता कथा ऐकते.
मी बोल म्हटल्याच्या नंतर बोलायचं, मध्ये मध्ये बोलायचं नाही बरं का, नाही तर कोंबडा करेल तुम्हाला. कोंबडा चालतं का? हा, मग शांत बसायचं. आणि मग पार्वती मातेला सांगतात देव, भोलेला सांगतात, मी कथा सांगत असताना तू हुंकार द्यायचा. काय करायचं मी सांग, भगवंताची कथा कशी आहे, एकदम अमृता समान आहे, गोड आहे. कथा ऐकत असताना खूप आनंद येतो माणसाला, आणि मी तर ऐकणाऱ्याला भरपूर आनंद येतो. मी तर कथा सांगतोय, मला फार आनंद येईल माझ्या मनातून, आणि आपोआप माझे डोळे झाकल्या जातील, आणि डोळे झाकल्या जा जाऊन ऑटोमॅटिक मी त्या परमानंदाला प्राप्त होईल आणि भगवंताचं नामस्मरण माझ्या मुखातून ऑटोमॅटिक यायला लागेल. मी डोळे झाकल्या जाईल, मी समाधी अवस्थेत कथा सांगेल, कारण भगवंताची कथा ही मला डोळे उघडे सोडून डोळे उघडे करून सांगता येणार नाही. आणि मात्र मला कसं कळेल की तू कथा ऐकती, माझे डोळे तर बंद असणार मी कथा सांगत असताना, तू कथा ऐक ऐकतेस, मला कसं कळणार? मग तू काय करायचं, हुंकार द्यायचा, हा हो हो बरं बरं ठीक आहे, पुढे काय झालं, असं उत्तर देत चालायचं. तुम्ही तसं नका करू, हा हो हा नका करू, फक्त हसत तरी चला, माझ्याकडे बघत चला, माझ्याकडे बघ, माझ्या कानाकडे बघा, म्हणजे मला काय वाटेल हे बघताय ऐकताय सगळ्या, इकडे तिकडे नका बघू. घरी सून काय करत असेल, कपाटाचं लॉकर उघडं आहे का बंद आहे हे नका पाहू, आठवू नका डोक्यामध्ये. इथे पार्वती माता म्हणतात ठीक आहे, तुम्ही सांगा म्हणे कथा, मी पूर्ण ऐकणार, पूर्ण तुम्हाला प्रतिसाद देणार, हुंकार देणार म्हणे. आणि भोलेनाथ कथा सांगायला लागले. महात्म्यापासून प्रथम स्कंदापासून जे कथा सांगतायत, इतकी कथा सांगतायत, एवढी कथा सांगायला लागले, आणि जी कथा दशम स्कंदापर्यंत येते तेव्हा मात्र भोलेनाथ पार्वती मातेला झोप यायला लागते. झोप कसली? पार्वती माता सुद्धा त्या कथेमध्ये एवढं तल्लीन होऊन जातात, त्या नामचिंतनामध्ये एवढं तल्लीन होतात की त्यांचे सुद्धा ऑटोमॅटिक डोळे लागतात, त्या सुद्धा समाधी अवस्थेला प्राप्त होतात. आणि मग पार्वती मातेला झोप आलेली आहे, भोलेनाथ कथा सांगतात. कथा सांगत असताना गंमत काय होते, सगळे जीव जंतू तिथून कैलासावरचे बाहेर गेलेले असतात कमंडलूचा नाद ऐकल्यानंतर. परंतु काय होतं, एका पोपटाच्या घरट्यामध्ये एक अंडा असतं, पोपटाच्या घरट्यामध्ये एक अंडा असतं पोपटाचं. आता अंडा असल्यामुळे अंडा असल्यामुळे त्या अंडा काय बाहेर जाऊ शकत नव्हतं, अंडा उडू शकत नव्हतं. म्हणून त्या अंड्यामध्ये एक जीव होता. ही कथा त्या अंड्यातलं पिल्लू ऐकत होतं. कथा ऐकता म्हणजे कथा श्रवण करता करता त्याला अमरत्व प्राप्त झाला. त्या पोपटाच्या पिल्ल्याला त्याला ब्रह्मज्ञान प्राप्त व्हायला लागलं. आणि कथा दशम स्कंदापर्यंत येते आणि पार्वती माता तर शांत झाल्या. पार्वती माताने तर डोळेच लावले. त्या पोपटाच्या पिल्ल्याला वाटायला लागतं, जर भोलेनाथ दशम स्कंदापर्यंतच थांबले तर पुढचे दोन स्कंद मला ऐकायला येणार नाहीत, मी ऐकू शकणार नाही, ते सांगणार नाहीत. कारण भोलेनाथांनी पहिले सांगितलं होतं, मी कथा सांगत असताना जर का तुझे हुंकार बंद झाले, तू का सांगण्याची बंद झाली, मी कथा सुद्धा बंद करेल, मी सांगणार नाही. आता त्या पोपटाच्या पिल्लाला वाटायला लागलं, जर भोलेनाथांनी कथा बंद केली तर मला ऐकायला भेटणार नाही. मग ते पोपटाच पिलू काय करतं, पार्वती मातेच्या आवाजातच आवाज द्यायला लागतं. पार्वती मातेचा आवाज देते ते. भोलेनाथ कथा सांगताय, पोपटाच पिलू पार्वती मातेसारखं हो हा हा ठीक आहे, काय आहे समोर सांगा, बरं आहे, असे प्रत्युत्तर द्यायला लागतं. पोपटाचं पिलू, पोपट बोलतं का नाही? बोलतं ना. पोपट असा पक्षी आहे, तो बोलत असतो. तुमच्यासारखा मध्ये मध्ये नाही बोलत बरं का, जेव्हा बोल म्हटलं तेव्हाच बोलत असतो, तुम्ही मध्ये मध्येच बोलताय. आणि मग दशम द्वादश स्कंदापर्यंत कथा येते आणि एकदाच भोलेनाथ काय म्हणतात, गोपाल कृष्ण भगवान की
जय,
श्रीमद्भागवत महापुराण की राधा राणी सरकार की
जय, जय.
जय हो, भगवंत आपकी जय हो. आणि मग मात्र गोपाल कृष्ण भगवान की जय असा जोर जोरात एक नाद ऐकायला येतो. पार्वती मातेला एकदम जाग येते. पार्वती माता एकदम खडबडून उठतात आणि म्हणतात, स्वामी सांगा समोर काय झालं, समोर काय झालेलं आहे. भोलेनाथ म्हणतात, तू तर कथा ऐकली सगळी, तू तर कथा ऐकलेली आहे, तू काय बोलतेस की सांग समोर. पार्वती माता म्हणतात, मी दसम स्कंदापर्यंतच कथा श्रवण केली आणि मी समोरची द्वादश दोन स्कंदाची कथा ऐकलेली नाही. भोलेनाथ म्हणतात, कसं आहे हा योग योग आहे. म्हणतात ना, मिनटा मिनटाला योग बदलत असतो. आता ती वेळ गेली म्हणे, तो योग संपलाय म्हणे, आता कथा तू ऐकू शकणार नाही. मग भोलेनाथ म्हणतात, तू जर कथा ऐकली नाही तर मला हुंकार कोणी दिला?
मला प्रतिसाद कोण देत होतं? भोलेनाथ बाजूबाजूला पाहायला लागले तर एक पोपटाचं पिलू जे होतं घरट्यातलं, ते पोपटाचं पिलू घाबरत घाबरत पळायला लागलं, भ्यायला लागलं. आणि भोलेनाथ त्रिशूळ घेऊन त्याच्या मागे लागले. कोणाच्या मागे लागले? पोपटाच्या पिल्याच्या. का लागले बघा. आता घरून कोणी काय आपले पण लोक म्हणतात ना, म्हणे कथेमध्ये जाण्याची काय आवश्यकता आहे, काय गरज आहे, घरून पण कथा ऐकू शकतो आपण. परंतु कथा चोरून कधी ऐकू नये बरं का. कथा फक्त इथे येऊनच ऐकण्याचा अधिकार आहे, घरून चोरून कधी ऐकायचं नाही. ज्यांना कथेचं फळ घ्यायचं कथेमध्ये या, तसं नामस्मरण तर कुठेही केलं तरी चालतं, परंतु कथा चोरून ऐकू नका. आणि मग मात्र भोलेनाथ काय करतात, त्या पोपटाच्या मागे त्रिशूळ घेऊन लागले. हे पोपटाचं पिलू कुठं जातं? सत्यलोकात जातं, ब्रह्मदेवाकडे. ब्रह्मदेवाकडे जातं आणि म्हणतं, ब्रह्मदेवा मला वाचवा, त्राहिमाम त्राहिमाम, ब्रह्मदेव मला वाचवा. ब्रह्मदेव म्हणतात, काय होत झालंय, तुम्हाला एवढी भीती कशाची आहे, तुम्ही का घाबरताय? तेव्हा ते पोपटाचं पिलू म्हणतं, माझ्या मागे कोण लागलंय? भोलेनाथ लागले, त्रिशूळ घेऊन लागले. का लागले? तुम्ही चोरून कथा श्रवण केली भोलेनाथांची, श्रीमद्भागवत कथा मी चोरून ऐकली. ब्रह्मदेव म्हणतात, मी त्यांच्या क्रोधाला समोर जाणार नाही, तुम्ही इथून, मी तुमची मदत करू शकत नाही. मग ते पोपटाचं पिलू गेलं वैकुंठामध्ये श्री हरी नारायणाकडे. श्री हरी नारायण सुद्धा म्हणतात, मी तुमची मदत करू शकत नाही. नंतर ते पोपटाचं पिलू येते इंद्रलोकामध्ये. त्या इंद्रलोकामध्ये आणि इंद्रदेव सुद्धा म्हणतात, मी तुमची मदत करू शकत नाही. मग ते पोपटात पिलू आता काय करावं, कोणाचा आश्रय घ्यावा, कारण भोलेनाथ मला त्रिशूळ घेऊन मारून टाकतील, माझा वध करतील, मी मृत्यूला प्राप्त होईल, मला कोण वाचवणार आहे, माझं रक्षण कोण करेल? ते पोपटाच पिलू पाहायला लागतं, पृथ्वीवरती येतं. येथे आल्याच्या नंतर काय होतं, व्यास महर्षीच्या आश्रमात येतं ते पिलू. व्यास महर्षीची पत्नी सकाळी सकाळी स्नान करते आणि सूर्योदय झालेला असतं. सूर्योदयाच्या पहिल्या बायका काय करायच्या, सूर्योदयाच्या पूर्वी स्नान करायच्या. त्या पहिल्या बायका होत्या बरं का, पूर्वीच्या होत्या, आपल्यासारख्या नव्हत्या. आपल्या बायका कशा कधी करतात, आता ते उद्या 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 परवाला सांगत जाऊ कधी करतात, कधी कधी आंघोळीचे नियम काय आहे, कसले नियम आहे, हे आपण उद्यापासून स्टार्ट करू. कारण एकदा जर तुम्हाला डोस दिले ओर होईल ना, पचणार नाहीत. एकदा डोस दिले आणि पचतं का माणसाला? जर दोन तीन प्रकारच्या गोळ्या खाल्ल्या तर पचतात का माणसाला? नाही पचत. म्हणून व्यास महर्षीची पत्नी सकाळी स्नान करून आपले केश वाळवत होती, तेवढ्यामध्ये हे पिल्लू तिथे येतं. परंतु व्यास महर्षी पत्नी केस सुकवत असताना तिला जांभई येते.
व्यास महर्षीच्या पत्नीला जांभळी येत आणि पोपटाचं पिलू काय करतं, तिच्या मुखाद्वारे गर्भामध्ये प्रवेश करतं, गर्भामध्ये लपून राहतं. तिला माहिती पडत नाही व्यास महर्षीच्या पत्नीला आपल्या गर्भामध्ये कोणी प्रवेश केलाय. आणि भोलेनाथ येतात, तिकडे धावत येतात, व्यास महर्षीच्या आश्रमात जातात. व्यास महर्षीने पाहिल्याबरोबर भोलेनाथांना थक्क होतात. कारण व्यास महर्षी म्हणतात, हे स्वामी, त्रिलोकाचे तुम्ही धनी आहात. अरे तुमचं स्वप तुमचं दर्शन योग्यांना, संतांना संतांना, ऋषींना, मुनींना स्वप्नात सुद्धा तुमचं दर्शन दुर्लभ आहे. तुम्ही मला साक्षात दर्शन देण्यासाठी आलात. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारं भुजगेंद्रहारम सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी नमोस्तुते. नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. भोलेनाथाला त्रिवार वंदन करतात, त्रिवार नमन करतात आणि म्हणतात, हे स्वामी, हे श्री शिवशंकरा, तुमचं माझ्या आश्रमात येण्याचं आगमन येण्याचं कारण काय आहे? तसं तर देव कसा आहे, देव संता देव कसा आहे, भक्ताला भेटण्यासाठी स्वतः जात असतात. संत संताला संत एवढे प्रिय आहे देवाला. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबारायांनी म्हटलेलं आहे, तेही प्राणा परोते आवडते मज निरोते. जे भक्त चरित्राते प्रशंसते, जे भक्ताचं वर्णन करतात ते देवाला प्राणापेक्षाही प्रिय असतात. देव म्हणतात, माझं वर्णन करू नका, माझं तुम्ही स्मरण केलं नाही तरी चालेल, परंतु माझ्या भक्ताला कधी तुम्ही निंदा करू नका, माझ्या भक्ताची कधी माझ्या भक्ताला कधी त्रास देऊ नका, माझ्या भक्ताची कधी निंदा करू नका. आणि का ज्ञानोबारायांनी सांगितलं, तेही प्राणापरोते आवडते मज निरोते. जे भक्त चरित्राते प्रशंसते, जे भक्ताचं वर्णन करतात, जे भक्ताची सेवा करतात, माझ्या संतांची सेवा करतात, माझ्या संताला जे सन्मान देतात ते कसे आहेत, माझ्या प्राणापेक्षाही मला प्रिय आहेत.
मग व्यास महर्षीला नार व्यास महर्षी म्हणतात, देवा ते ठीक आहे म्हणे, तुमचं माझ्यावरती प्रेम आहे, परंतु तुम्ही आला कशासाठी सांगा मला. त्या भोलेनाथ म्हणतात, महर्षी तुमच्या आश्रमात एक चोर घुसला म्हणे. काय आला? कोण घुसलाय? चोर घुसला. भोलेनाथाकडे व्यास महर्षी बघायला लागले. आता भोलेनाथाकडे चोर गेलाय. आता चोर घरामध्ये कशाला येतो? काही ते चोरून नेण्यासाठी येतो ना. आता भोलेनाथाचं राहणं कुठे आहे? स्मशानात आहे का नाही? आणि त्यांना काय आभूषण कोणते आहेत? गळ्यामध्ये सर्पमाळा, रुद्राक्षाच्या माळा, मुंडमाला, भस्म अंगावरती, गळ्यामध्ये सर्प. आणि त्यांना आवडणारे पदार्थ कोणते, वस्तू कोणत्या, जे आपण कधी पाहत सुद्धा, हाताला स्पर्श करणं सुद्धा आपल्याला वाईट वाट अवघड वाटतं. ते आपण कोण्या फळाला त्या फळाला हात लावले तरी आपण हात स्वच्छ साबणाने धुतो. ते फळ कोणतं फळ? धोत्र्याचं. धोत्र्याचं फळ भोलेनाथाला फार प्रिय आहे. धोत्र्याचे फुलं भगवंताला प्रिय आहे. धोत्र्याचे पानं सुद्धा भगवंताला प्रिय आहे. बेलपत्र प्रिय आहे. मग चोर जो तुमच्याकडे आलाय ना, मग चोराने कोणती चोरी केली तुमच्याकडे जेणेकरून तुम्ही त्याच्या मागे त्रिशूळ घेऊन धावताय? अशी कोणती चोरी तुमच्याकडे केली? तेव्हा भोलेनाथ म्हणतात, याच्याही पलीकडे माझ्याकडे धन आहे म्हणे. या सोन्या चांदीच्याही पलीकडे माझ्याकडे एक अलौकिक दागिना आहे. तो कोणता आहे? हरिनाम माझ्याकडे आहे, रामनाम माझ्याकडे आहे. आणि तेच हरिनाम एका चोराने चोरून श्रवण केलंय आणि ते मला चोरून त्याने ऐकलंय, म्हणून मी त्याला शिक्षा देण्यासाठी आलोय आणि त्याला शिक्षा देईल. मी कशी शिक्षा देईल? त्याचा मी वध करेल म्हणे, त्या चोराचा मी वध करेल. व्यास महर्षी हसायला लागले. व्यास महर्षी म्हणतात, महाराज, देवा, स्वामी, हे भोलेनाथा, तुमचं नाव कसं आहे? भोलेनाथ. नावाप्रमाणे तुम्ही सुद्धा कसे आहात? भोळे आहात. तुम्हीच म्हणता माझ्याकडे अमर नाम आहे, माझ्याकडे हरिनाम आहे. आणि त्या चोराने काय केलंय? अमर नाम चोरून श्रवण केलंय. परंतु अमर नाम श्रवण केलंय ना, अमर नाम ऐकलंय ना. मग जर त्याने अमर नाम ऐकलं, चोरून जरी ऐकलं, अमर नामच आहे ते, मग तो तुमच्या त्रिशूळाने कसा काय मरेल? मरेल का तो? भोलेनाथ म्हणतात, मला माझ्या लक्षातच आलं नाही, मी त्याने अमर नाम ऐकलंय. बघा आता तुम्हाला याच्यातून काय घेता येईल? त्या पिल्याने काय केलं? पोपटाच्या घरून अमर नाम ऐकलंय, घरून चोरून ऐकलं. आता तुम्ही कथेमध्ये येऊन अमर नाम श्रवण करताय करताय ना, मग तुम्ही मरू शकता का?
नाही मरू शकत. बघा तुम्ही तुम्ही तर या कथा ऐकायला आजूबाजू दुसऱ्यांना पण घेऊन या, त्यांना सांगा सात दिवस कथा ऐकायची, ताईने सांगितलं कथा ऐकलं, त्यांना असं सांगा सात दिवस कथा ऐका. सात दिवस कथा ऐकली म्हणजे माणूस मरणारच नाही. आणि माणसाला सगळ्यात जास्त भीती कशाची आहे? मरणाची. मी म्हणते मरणाची भीतीच नाही माणसाला. जर माणसाला मरणाची भीती असते ना तर माणसाने कशाची तयारी केली असती? मरण्याची केली असती ना. पण आपण करतो कशाची तयारी? जगण्याची. भोलेनाथांना सुद्धा वाटतं बरोबर आहे, मी अमर नाम त्या सांगितलेले त्याने काय केले, चोरून का होईना परंतु श्रवण केले. त्याने चोरून का होईना श्रवण केले, आता त्याला मरण नाही. तुम्हाला सुद्धा सात दिवसामध्ये मरण आहे का? नाही. मग रोज कथा श्रवण करायला येत जा. सात दिवसात मरण नाही, प्रत्येकाला मरण नाही. आता मरण मृत्यू लोकात आल्याच्या नंतर तर हे शरीर सोडावंच लागतं माणसाला, प्रकृतीचा तो नियमच आहे. या मृत्यू लोकात जो जन्माला आला त्याला मरावंच लागतं. तो देव असो या संत असो, त्याला हा देह त्यागावाच लागतो. परंतु होतंय काय, कथा श्रवणाने काय होतं, आपण चिरंजीव होत नाही, परंतु दिव्यजीवी मात्र नक्की होतो. दिव्यजीवी मात्र नक्की होतो. का होतो? या चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये आपल्याला फेरावा लागत नाही. परत परत ह्या जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये आपल्याला अटकावा लागत नाही कथाश्रवणाने. आणि नंतर भोलेनाथ तिथून प्रस्थान करतायत, परंतु जे पोपटाचं पिल्लू व्यास महर्षींच्या पत्नीच्या गर्भामध्ये ज्याने प्रवेश केला होता ना, ते पोपटाचं पिल्लू त्याने कथा श्रवण केल्यामुळे काय झालं, त्याला अमरत्व प्राप्त झालं, त्याला ब्रह्मज्ञान प्राप्त झालं आणि ते पिल्ल्याला बाळाचं स्वरूप प्राप्त झालं. आणि ते पिल्लू आईच्या गर्भामध्ये ते बाळ बारा वर्ष लपून राहिलं. काय केलं त्याने? बारा वर्ष तो लपलाय. व्यास महर्षींची पत्नी म्हणते महर्षींना, अहो स्वामी, तुमच्या बाळाला बाहेर यायला सांगा. कारण आईला काय असं बाळ कसं आहे, आहे आईला आपला प्राणापेक्षाही आपल्या प्राणापेक्षाही आईला कोण प्रिय असतं? आपलं बाळ. जसं संताला तेही प्राणा परते आवडते मज निरोते, जे भक्त चरित्रा ते प्रशंसती. तसं आईला कसं आहे, बाळ कसं आहे, प्राणापेक्षाही त्या आईला प्रिय असतो. म्हणून आई म्हणते, हे महर्षी हो स्वामी, तुमच्या बाळाला सांगा बाहेर येण्यासाठी मला मुखकमल पाहायचं, त्याचा चेहरा पाहायचा आहे. त्या व्यास महर्षी बाळाला आव्हान करतात, हे शुका बाहेर ये, तू गर्भातून बाहेर ये. तेव्हा शुकाचार्य बोलायला लागतात, बाबा मी बाहेर येणार नाही. का येणार नाही? की ही माया फार विचित्र आहे. ही माया कशी आहे? फार विचित्र आहे. ज्याने ज्याने या मायेमध्ये जन्म घेतला, जो जो या मायेमध्ये अटकला तो भगवंतापासून वंचित झाला. बघा ना काय होतं, आपण जेव्हा आईच्या गर्भात असतो तेव्हा भगवंताला आश्वासन देतो. काय म्हणतो? सोहम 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 नाम स्मरण करतो. परंतु गर्भामध्ये बाळ आईला म्हण, देवाला म्हणत असं, देवा या नरक यातनामधून मला मुक्त करा, मी तुम्हाला कधीच विसरणार नाही. परंतु जेव्हा बाळ जन्माला येतं आणि तेव्हा मायाचं आवरण जेव्हा त्याला प्राप्त होतं, त्या मायेमध्ये जेव्हा तो अटकतो तेव्हा मात्र तो सोहम सोहम विसरून जातो आणि कोहम कोहम म्हणायला लागतो. तेव्हा मग शुकाचार्य म्हणतात, बाबा ही माया भगवंताची फार विचित्र आहे. मी जर या मायेमध्ये आलो ना तर काय होईल, मी या भगवंतापासून दूर जाईल. तेव्हा भगवंत व्यास महर्षी म्हणतात, अरे तू भगवंताचा भक्त आहेस, तुला माया स्पर्श सुद्धा करू शकणार नाही. आणि मी सुद्धा, कारण व्यास महर्षींचा अधिकार कोणता आहे? व्यास महर्षींचा अधिकार कोणता आहे? ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर माऊलीने म्हटलेलं आहे, काय म्हटलेलं आहे? व्यासोचिष्ट जगत्रय. ज्ञानोबा काय सांगतात? व्यासोत्कृष्ट जगत्रय म्हणजे जगातलं जेवढं व्यास, जगातलं जेवढं साहित्य आहे, जगातलं जेवढं ज्ञान आहे तेवढं व्यासांच्या उष्ट आहे. ज्या व्यास महर्षींनी व्यासाचे वेदाचे चार विभाग केले, वेदांचेही विभाग केले, ज्याने महाभारत हा ग्रंथ लिहिलाय, ज्यांनी अनेक ग्रंथाचं विश्लेषण केलंय, जगात जेवढं ज्ञान आहे तेवढं व्यासांच्या उष्ट आहे. मग ते व्यास महर्षी काही अज्ञानी होते का? त्यांना देव माहिती नव्हता का?
परंतु शुकाचार्य म्हणतात, बाबा मी तुमच्यावर विश्वास करत नाही. का करत नाही? ज्या अर्थी तुम्हाला माझा मोह होतोय, तुम्हाला बाळाचं मुख बघावं वाटतं. बघा ना, जर तुम्ही भगवंताचे असता, जर तुम्हाला खरंच तुम्ही जर मायेतून विरक्त असता तर काय असतं, काय झालं असतं? तुम्हाला माझा मुलगा माझा मुलगा याची आस नसती झाली. ज्या अर्थी तुम्हालाच तुमच्या मुलाचा मोह आवरता येत नाही, तुम्ही मला मोहापासून काय मुक्त करणार? शुकाचार्य म्हणतात, स्वतः तुम्ही बद्ध आहात आणि बद्ध बद्धाला मुक्त करू शकत नाही. मुक्त बद्धाला मुक्त करू शकतो, मुक्त असणारा बद्धाला मुक्त करू शकतो, पण बद्ध बद्धाला मुक्त करू शकत नाही. तेव्हा शुकाचार्य म्हणतात, मी तर मुक्त आहे, मी या ज्ञानाचा विरक्त आहे. मी.